आपल्या शरीराच्या आत एक संपूर्ण सैन्य आहे, जे आपल्याला दिसत नाही, पण चोवीस तास प्रत्येक क्षणी आपल्यासाठी लढत असतं. आज आपण याच आपल्या वैयक्तिक सेनेबद्दल, म्हणजेच आपल्या प्रतिकारशक्तीबद्दल बोलणार आहोत. चला, ओळख करून घेऊया या अविश्वसनीय संरक्षण प्रणालीची. आणि या सैन्याला समजून घेण्यासाठी ना एक खूप सोपी गुरुकिल्ली आहे. डॉक्टर प्रियांका सचदेव काय म्हणतात बघा, की प्रतिकारशक्ती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून मानवी शरीरातलं एक सैन्यच आहे. हाच विचार डोक्यात ठेवून आपण पुढे जाऊया, म्हणजे सगळं अगदी सोपं वाटेल. आता बघा, सैन्य आहे म्हटल्यावर शत्रू तर असणारच, बरोबर? आपल्या शरीराच्या सैन्यासाठी हा शत्रू म्हणजे अँटीजन. अँटीजन म्हणजे काय? सोप्या भाषेत हे बाहेरून आलेले दहशतवादी आहेत, जसे की बॅक्टेरिया, व्हायरस किंवा फंगस. आणि जसा यांचा शिरकाव होतो ना, तशी आपली सेना ॲक्शन मोडमध्ये येते. कोणत्याही सैन्याला आपले तळ लागतात, कमांड सेंटर्स लागतात, जिथे सैनिक तयार होतात, त्यांना ट्रेनिंग मिळतं. आपल्या इम्युन आर्मीसाठी हे तळ आणि कमांड सेंटर्स म्हणजे bone marrow, thymus, lymph nodes आणि स्प्लीन. इथेच आपले सैनिक, म्हणजे आपल्या इम्युन सेल्स तयार होतात आणि लढाईसाठी एकदम सज्ज होतात. तर मग भेटूया आपल्या सैन्याच्या मुख्य योद्ध्यांना. हे आहेत बी लिम्फोसाइट्स आणि टी लिम्फोसाइट्स. हे म्हणजे आपल्या इम्युन आर्मीचे स्पेशल कमांडो आहेत. प्रत्येकाची भूमिका ठरलेली आहे, एकदम खास आणि खूप महत्वाची. शत्रूशी थेट सामना करणारे हेच ते सैनिक. ठीक आहे, तर सैन्य तयार आहे, शत्रू पण समजला. मग लढाई सुरू कशी होते? तर ती सुरू होते आपल्या संरक्षणाच्या पहिल्या फळीपासून. हे म्हणजे आपले बॉर्डरवरचे सैनिक, जे सर्वात आधी आणि सर्वात वेगाने शत्रूला उत्तर देतात. आपलं शरीर ना एक जबरदस्त किल्ला आहे. आक्रमणकर्त्यांना आत शिरण्यापासून रोखण्यासाठी अनेक अडथळे आहेत. आपली त्वचा म्हणजे या किल्ल्याची मजबूत भिंत आहे. मग आहेत रासायनिक शस्त्र. आपली लाळ, अश्रू आणि पोटातला ॲसिड हे घुसखोरांना प्रवेशद्वारावरच संपवून टाकतात. पण समजा शत्रूने ही भिंत ओलांडलीच तर मग काय? मग वाजतं धोक्याचं सायरन. शरीर एक अलार्म वाजवतं. जिथे जखम झालीय तिथे सगळं लाल होतं, सूज येते. यालाच म्हणतात इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स. हे असं आहे की जणू काही इथे हल्ला झालाय, लवकर मदत पाठवा असा सिग्नल दिला जातो आणि मग अजून सैनिक तिकडे धाव घेतात. आता कधीकधी काय होतं, शत्रू खूपच शक्तिशाली असतो. आपली पहिली फळी त्याला रोखू शकत नाही. मग वेळ येते आपल्या स्पेशल फोर्सेसला बोलवायची. हे आहेत आपले स्पेशालिस्ट्स, आपल्या इम्युन आर्मीची सर्वात खतरनाक आणि अचूक मारा करणारी टीम.
तर इथे ना आपल्याला दोन प्रकारच्या सैन्यातला फरक समजून घ्यावा लागेल. एक आहे जन्मजात सेना, म्हणजे आपली पहिली फळी. ती एकदम फास्ट आहे, धावपटूसारखी, पण तिला कुठल्याही विशिष्ट शत्रूची ओळख नसते. याउलट दुसरी आहे आपली अनुकूल सेना. ही बुद्धिबळ खेळणाऱ्या खेळाडूसारखी आहे. ती वेळ घेते, शत्रूचा अभ्यास करते, त्याला लक्षात ठेवते आणि मग एकदम अचूक हल्ला करते. या स्पेशल फोर्समध्ये पण दोन डिव्हिजन्स आहेत. पहिली ह्युमरल इम्युनिटी. याचं नेतृत्व करतात बी सेल्स. यांचं मुख्य शस्त्र आहे अँटीबॉडीज. अँटीबॉडीज म्हणजे काय? तर हे आहेत स्मार्ट मिसाईल्स, जे रक्तामध्ये फिरणाऱ्या शत्रूंना शोधून शोधून मारतात. दुसरी डिव्हिजन आहे सेल मीडिएटेड इम्युनिटी. याचं नेतृत्व करतात टी सेल्स. हे सैनिक थेट त्या पेशींवर हल्ला करतात ज्यांच्यावर शत्रूंनी कब्जा केलाय, म्हणजे शत्रूचा तळच उडवून द्यायचा. तर हा सगळा बॅटल प्लॅन प्रत्यक्षात कसा उतरतो बघा. जसा एखादा पॅथोजन म्हणजे शत्रू आत येतो, त्याला प्रतिसाद म्हणून एकतर बी सेल्स आपल्या अँटीबॉडीजचा म्हणजे मिसाईल्सचा मारा सुरू करतात किंवा टी सेल्स डायरेक्ट ॲक्शनमध्ये उतरून संक्रमित पेशींवर हल्ला करतात. आणि गंमत म्हणजे या दोन्ही आघाड्या एकाच वेळी सुरू होऊ शकतात. आत्तापर्यंत सगळं छान वाटतंय, नाही का? एक शक्तिशाली सेना जी आपलं रक्षण करतीये. पण काय होईल जर हीच सेना बिघडली तर? काय होईल जर आपलेच सैनिक बंडखोर झाले तर? चला, आता हेच पाहूया. एक विचार करा, आपल्या सैन्यातल्या एखादा सैनिक गरजेपेक्षा जास्तच उत्साही म्हणजे हायपर एक्सायटेड झाला तर काय होईल? डॉक्टर सचदेव याचं खूप चांगलं वर्णन करतात. त्या म्हणतात, तो एक जास्त उत्साही सैनिक आहे. तो चांगला सैनिक नाही, तो एक खूप वाईट सैनिक आहे. म्हणजे असा सैनिक दहशतवाद्यांना तर मारतोच, पण त्या गडबडीत आपल्याच निरपराध नागरिकांना पण इजा पोहोचवतो. आपल्या शरीराच्या भाषेत यालाच म्हणतात हायपर सेन्सिटिव्हिटी. तर या हायपर सेन्सिटिव्हिटीचे म्हणजे अतिप्रतिक्रियेचे मुख्य चार प्रकार आहेत. यातला पहिला प्रकार तर आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा आहे, ॲलर्जी, म्हणजे धुळीचा किंवा फुलांच्या परागकणांचा त्रास होणं. बाकीचे तीन प्रकार थोडे जास्त गुंतागुंतीचे आहेत, पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे. आपलेच इम्युन सिस्टमचे वेगवेगळे घटक शरीरालाच त्रास द्यायला लागतात. म्हणजे हा अतिउत्साही सैनिक किती वेगवेगळ्या प्रकारे गोंधळ घालू शकतो हे यावरून दिसतं. आता हायपरसेन्सिटिव्हिटीपेक्षाही एक पुढची आणि जास्त गंभीर पायरी आहे, ऑटो इम्युनिटी. इथे काय होतं माहितीये? आपलं सैन्य मित्र आणि शत्रू यांच्यातला फरकच विसरून जातं आणि आपल्याच शरीराच्या चांगल्या निरोगी पेशींवर हल्ला करायला सुरुवात करतं. सैन्याच्या भाषेत यालाच फ्रेंडली फायर म्हणतात, म्हणजे आपल्याच माणसांवर गोळीबार.
तर ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, आपल्या इम्यून सिस्टममध्ये एक नाजूक संतुलन असणं किती महत्वाचं आहे. तर आपण पाहिलं की आपलं इम्यून सिस्टम मुख्यत्वे तीन प्रकारे बिघडू शकतं. पहिलं म्हणजे हायपर सेन्सिटिव्हिटी, जिथे ती ॲलर्जीसारख्या निरुपद्रवी गोष्टींवर खूप जास्त रिॲक्ट करते. दुसरं म्हणजे ऑटो इम्युनिटी, जिथे ती स्वतःच्याच शरीरावर हल्ला करते. आणि तिसरं म्हणजे इम्युनो डेफिशियन्सी, जिथे ती इतकी कमकुवत होते की खऱ्या शत्रूंशीही लढू शकत नाही. आपली ही आतली सेना, आपली इम्युन सिस्टम खरंच एक शक्तिशाली संरक्षक आहे, पण तिची खरी ताकद तिच्या अचूक संतुलनात आहे. मग प्रश्न हा उरतो की ह्या आपल्या शक्तिशाली सेनेला योग्य पाठिंबा देण्यासाठी, तिला मजबूत आणि संतुलित ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो, हा विचार नक्कीच करायला हवा.